नमस्कार शेतकरी मित्रांनो, Navbharat TV YouTube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आता बरेचसे शेतकरी आपली विहिरीमध्ये आडवं बोर घेत आहेत. आपल्याला एका कमेंटमध्ये जो देखील एका शेतकऱ्याने विचारलं की आडवा बोर हा किती फूट लांबीचा घ्यावा. शेतकरी मित्रांनो, आपण आडवा बोर घेत असताना योग्य पद्धतीने जर त्याची लांबी म्हणू आपण किंवा योग्य पद्धतीचा फूट घेतला तर आपल्याला त्यातून फायदा देखील होतो, पाणी येत असतं. पण आपण बोर घेत असताना आपण जर लईच अगदी थोडा घेतला तर पाणी देखील येत नाही. त्याच्यामुळे आज आपण किती फूट बोर घ्यायचा लांबीचा व दुसरं म्हणजे कशा जॉईंटवर कसा घ्यायचा याच्यावरती आज आपण त्या शेतकऱ्यासाठी खास आज माहिती काय सांगत आहे. तर चॅनलला कुणी नवीन असाल तर अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ नक्की पहा. शेतकरी मित्रांनो, विहिरीमध्ये जर आपल्याला आडवा बोर घ्यायचा असेल तर काय करायचं आपण, सगळ्यात महत्त्वाचं जिथून पाजर म्हणजे पाजर हा जॉईंटवरती असतो आणि जॉईंटवरच्या पाजरातनं पाणी नक्कीच येत असतं. जिथून पाजरतंय पाणी तिथं आपलं होल लावायचं आहे. आणि बोर घेत असताना कमीत कमी बोर हा आपला 150 फूट आणि 125 ते 150, 150च्या पुढं बिलकुलसुद्धा आपल्याला आडवा बोर हा 150च्या पुढं जास्त न्यायचा नाही. न्यायचा नाही याचं कारण म्हणजे काय की काय होतं की ज्यावेळेस आपण आडवा बोर घेत असतो त्यावेळेस आडवा बोर घेत असताना एक 100 125 फुटापर्यंत आपली पार जी असती ती कटर जे असतो तो बरोबर आडवा जातो. पण नंतर नंतर हळूहळू हळूहळू त्याचा वरती क्रमांक थोडा का होईना पण असं वरती वरती पन्हाळासारखं होत असतं. त्याच्यामुळे नंतर वर गेला की पाण्याची लेवल खाली राहते ना, आपण वरती जातो. त्याच्यामुळे काही वेळेस मग पाणी देखील लागत नाही. त्याच्यासाठी काय करायचं की आडवा बोर घेत असताना आपण 125 150 हायस्ट याच्या पुढे जास्त बोर घेऊ नये आणि तर आपल्याला नक्की पाणी देखील लागतं. आपण आडवा बोर घेत असताना आता आपण कमीत कमी 150 फुटापर्यंत जायचं आहे. मग 150 फुटापर्यंत बोर जात असताना आपला नक्की 150 फूट अंतर तुटताना त्याच्यामधून एक का होईना झरा आपल्याला 1 इंची 1.5 इंची झरा आडवा झरा बरोबर तुटू शकतो. याचं कारण म्हणजे काय होतं की आपण 150 फुटापर्यंत जातो म्हणजे तेवढ्या अंतरामध्ये नक्की एक का होईना पण आपल्याला झरा लागणारच आहे. पण आपण लय अगदी 50 आणि 40 फूट घेऊन बी उपयोग नाही किंवा 50 आणि 60 फूट घेऊन उपयोग नाही. त्याच्यामुळे कमीत कमी 150 फुटापर्यंत न्यायचं आहे. 125 न्या, 150 न्या, पण 150 फुटापर्यंत तुम्हाला नक्की आडवी एक का होईना पण जी झऱ्याचा आपला झरा चाललेला असतो आपल्या शेतातून तो झरा तुम्हाला तुटल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यामुळे 150 फुटापेक्षा कमी अजिबात घ्यायचा नाही. आता अजून एक आडव्या बोरचं जर म्हटलं तर आता काही शेतकऱ्यांच्या विहिरीला काही वेळेस पाझर कमी असतात आणि नुसता वलावा असतो, तर त्या शेतकऱ्याला वाटतं मला देखील इथं आडवा बोर घ्यावा वलाव्याला. पण वलाव्याच्या ठिकाणी जर तुम्ही एखाद्या पानाड्याकून वगैरे जर पाणी बघितलं तर तुम्ही घेऊ शकता. पण स्वतःच्या मनाने आडवा बोर घेणं खूप अवघड असतं. कारण का की आडवा बोर म्हणजे ज्यावेळेस पाजार असतो त्या पाजारा जर वरती जर लावला तर नक्की पाणी येतं. पण पाजरच नसेल तर मग बोर घेण्यात देखील काय मजा नाही. कारण काय होतं की बोर हा फेल देखील जाऊ शकतो. कारण जर तिथं पाणी येत असेल तर म्हणायचं आपण पाण्याच्या लेवलनी बोर घेतोय, पण पाणीच येत नसेल तर बोर घेण्यात काय उपयोग नाही. आपला नुसता वाल्यावरती बोर घ्यायचा नाही. जिथं पाझर आहे, चांगला पाझर येतोय तिथंच बोर घ्यायचा. आणि पाषाण आणि बादाड याच्या जॉईनवरती बोर घ्या, किंवा तुम्हाला गेहरू आणि पाषाण याच्या जॉईनवरती जर चांगलं पाझर येत असेल तर तिथं बोर घ्या. बोर घेताना फक्त जॉईनवर घ्या आणि बोर हा आपला 150 फुटापर्यंत लांबीचा असावा, नक्की तुम्हाला पाणी लागणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया असंच पुढील नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.